नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये शहर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पोलीस निरीक्षक आहेत शकील शेख साहेब. खरं म्हणलं तर मागील वर्षभरापासून आजपर्यंत जे जे जयंत्या झाल्या, उरूस झाला, रमजान ईद झाली, आता बकरी ईद आहे, हे सर्व सण एकदम शांततेमध्ये पार पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. तर हे शहरामध्ये जे आजचं शांततेचं वातावरण आहे आणि उद्या बकरी ईदच्या माध्यमातून नेमकं पोलीस डिपार्टमेंटचं कसं नियोजन केलं आहे आणि शांतता राखण्यासाठी साहेबांनी कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे, आपण त्यांना विचारूया. आज एक शांतता सलोखा समितीची बैठक झाली. D Y S P Swapnil Rathod साहेब, शहर पोलीस इन्स्पेक्टर शकील शेख साहेब आणि समाज बांधव यांच्यामध्ये नेमकं काय ठरलं आहे आणि नियोजन कसं केलं आहे या विषयावर आपण शकील शेख साहेबांना विचारूया. सर, नेमकं बकरी ईद आज शांतता सलोखा समितीची बैठक झाली, काय केलं नेमकं, काय ठरवलं?
मी शकील शेख, पोलीस निरीक्षक, धाराशिव शहर पोलीस ठाणे. आज रोजी सर्व सर्व समाजाचे शांतता कमिटीच्या सदस्यांची मीटिंग घेतली. त्यांनी आम्हाला शांततेने सर्व ईद शांततेने पार पाडू अशी सगळ्या लोकांनी गवाही दिली आणि सगळ्या लोकांची आम्ही मीटिंग घेतली, ज्याच्यामध्ये कुरेशी समाजाची वेगळी मीटिंग, परत जे जे मुस्लिम धर्मगुरू असतात त्यांची मीटिंग घेऊन आणि जे काही गोरक्षक आहेत त्यांची पण आम्ही मीटिंग घेऊन त्या सगळ्यांना आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे, जेणेकरून ईदच्या वेळी किंवा नंतर काही गालबोट लागू नये, शांततेत ईद साजरी व्हावी, हे आमचा पोलिसांचा उद्देश. आणि त्या ठिकाणी आम्ही चोख योग्य तो बंदोबस्त नेमलेला आहे आणि लोकांना आम्ही एक आव्हान केलेलं आहे की जे शासनाने प्रतिबंध केलेला आहे त्या गोष्टी करू नये, जे की गोवंशला बंदी आहे तर ते ते त्याची कुर्बानी देऊ नये, लोकांनी पण त्याला मान्य केलेलं आहे. आणि जे वैद्य आहे की जे शासनाने मान्यता दिलेली आहे त्याचीच कुर्बानी करावी, आम्ही लोकांना असं आवाहन केलं, त्यांनी पण त्याला प्रतिसाद दिलेला आहे. आणि लोकांनी असं ठरवलेलं आहे की आम्ही बकऱ्याचीच कुर्बानी देऊ, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही हे करणार नाही, असं लोकांनी केलेलं आहे. त्या त्यापूर्वी आम्ही एक दोन दिवसापूर्वी जे अवैध कत्तलखाने होते त्या ठिकाणी आम्ही स्वतः कारवाई करून ते पूर्ण निष्कासित केले. त्याच्यामुळं ते पण आता हे राहिलेलं नाही की त्या ठिकाणी अवैध कत्तलखाने काही प्रायव्हेट जागेमध्ये होते, पण ते पण आम्ही निष्कासित करून ते भुईसपाट केलेले आहे. चार ठिकाणचे ते होते आणि आम्ही ते नष्ट केलेले आहे. त्यामुळे ईद ही शांततेत पार पडावी अशी आम्ही लोकांना पण आवाहन केलेले, लोकांनी पण चांगला प्रतिसाद देत आहेत. आम्ही ईदगाह आणि शहरामध्ये योग्य तो चांगला बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि आम्ही स्वतः सज्ज आहोत. ईद शांततेत पार पाडणार यात काही दुमत नाही.
सर, गेल्या वर्षी एकादस आणि बकरी ईद एकदाच आली होती, त्यावेळेस तुम्ही विनंती केली होती, म्हणजे पूर्ण कार्यकर्त्यांनी एकमेकाला विनंती केली हिंदू आणि मुस्लिमची, तर त्यावेळेस त्यांनी ईद पुढं ढकलली होती. मला वाटते दोन दिवस पुढं, एक का दोन दिवस ईद पुढं झाली. यावेळेसची कशी परिस्थिती आहे? तसं काय
आता यावेळेस तसं काही एक योग आलेला नाही एकत्र.
आलं नाही.
मागच्या वर्षी होता, पण त्या लोकांनी मुस्लिम समाजाच्या लोकांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी एक दिवस नंतर नाही बकरी ईद साजरी केलेली होती आणि यावेळेस असं काही नाही, परंतु लोकांनी शांततेत ईद पार पाडणार आहेत याची सगळ्यांनी गवाही दिलेली आहे सर्व समाजाच्या लोकांनी.
शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून किती पोलीसवाले या शांततेच्या ईदच्या माध्यमातून किती सज्ज केलेत पोलीसवाले तुम्ही?
आमच्याकडे एक पाच प्रॉपरचे अधिकारी आणि इतर असे एक पंचवीस अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये शंभर पोलीस पोलिसांचा फौजफाटा राहील आणि आम्ही पूर्ण सज्ज सज्ज आहोत बंदोबस्तसाठी. प्रत्येक ठिकाणी आम्ही जागोजागी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत आणि ईद ईदगाहच्या ठिकाणी योग्य तो आम्ही बंदोबस्त लावून त्या ठिकाणी गार्ड नेमून आम्ही पूर्ण सज्ज आहोत.
आपण काय सूचना दिल्या सगळ्या लोकांना?
सर्व लोकांना आम्ही एक आवाहन केलेलं आहे की शांततेत ईद पार पार पाडावी, जेणेकरून कोणी अफवावर कोणी विश्वास ठेवू नये, कोणी काय करत असेल प्रत्येकाने शहानिशा करून त्या गोष्टीवर. आणि आमचं विशेष करून सोशल मीडियावर लक्ष आहे की कोणी काय अफवा काय पसरतो का काय किंवा त्यासाठी आम्ही योग्य ते कर्मचारी वगैरे त्यासाठी देखरेखीसाठी नेमलेले आहेत आणि आम्हाला वेळोवेळी त्याची माहिती देत आहेत. प्रत्येक ग्रुपवर लक्ष आहे शासनाचं आणि या ठिकाणी शांततेत ईद पार पडेल यासाठी आम्ही सर्व तयारीनिशी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
हिंदू आणि मुस्लिम या दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणारे काही लोक आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून, याच्यासाठी कशा पद्धतीचं बंदोबस्त केला तुम्ही?
आम्ही असं कोणी काही पोस्ट करते का याच्यावर आमची पूर्ण नि निगराणी आहे. असं कोणी काही कायदा हे हातात घेत असेल, कोणी काही तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करा, आम्ही वेळीच त्याच्यावर आम्ही कारवाई करू आणि वेळीच प्रत्येक प्रतिबंध करून आम्ही ते सगळं शांततेत राहील याची आम्ही पूर्ण खबरदारी घेणार आहोत.
शेख साहेब, तुम्हाला येऊन एक वर्ष व्हायला, मला वाटतं गेल्या अण्णाभाऊ साठे जयंतीला तुम्ही हो जुलैमध्ये आला होता, आता एक वर्ष होत आहे.
जिल्ह्यामध्ये
या वर्षामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली, महात्मा बसवेश्वरांची जयंती झाली, अशा विविध संभाजी महाराजांची जयंती झाली.
संभाजी महाराज संभाजी महाराजांची
या सगळ्या जयंतीमध्ये तुम्हाला काय अनुभव आहे?
एकच अनुभव आहे, इथले लोक शांतताप्रिय आहेत.
बर
हिंदू मुस्लिम प्रत्येक समाजाचे जे लोक आहेत सगळे शांतताप्रिय आहेत आणि त्यांनी त्यांचं बी हे असते की शांततेत प्रत्येक सण साजरा व्हावा आणि पोलिसांचं पण तेच असते, सगळं शांततेत व्हावं.
बर
आणि आम्ही योग्य ते योग्य वेळी योग्य बंदोबस्त वगैरे लावून आम्ही प्रत्येक सण शांततेत पार पाडलेला आहे. याच्या पुढचे पण जे आता पुढे सण येणार आहेत, एक दोन तीन महिन्यापुढे आणखी साठे जयंती आहे, अण्णाभाऊ साठे जयंती, आणि त्यानंतर गणपती आहे, श्री गणपती यांचं पण उत्साह उत्साह असतो. त्यानंतर दुर्गादेवी असते. याच्या पुढे आता सगळे सण येणारच आहेत आणि आम्ही त्यासाठी सज्ज आहोत आणि योग्य तो बंदोबस्त आम्ही नेम नेमत आहोत.
सुरुवात झाले, सुरुवात झाली, सज्ज आहोत.
आणि लोक लोकांचा बी चांगला प्रतिसाद आहे. शहरामध्ये शांतता नांदावी हे पण लोकांचं असतं. काही लोक समाजकंटक असतात, त्यांच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे. वेळीच आम्ही त्यांना प्रतिबंध करून योग्य ती त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
आता जयंत्या काढणारे जे लोक आहेत, कार्यकर्ते, त्यांना जाणीव झाली पोलीसवाले गोड बोलतात पण कायद्याच्या कचाट्यात ही सुट्टी नाही, याच्याबद्दल डॉल्बीच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतला तुम्ही?
हे बरोबर आहे आपलं म्हणणं. आम्ही जेव्हा सुरुवात झाली प्रत्येकांना आम्ही समजून सांगत असतो. समजून सांगितल्यानंतर त्यांना आम्ही नोटिसा देत असतो की बा आपण शा डॉल्बी लावू नये किंवा डी जे लावू नये, अशा प्रकारे सूचना देऊनसुद्धा लोक काही डी जेचा त्यांना मोह आवरत नाही, काही मुलं नवीन असतात तरी त्यामुळे आम्ही प्रत्येक जयंती असो, प्रत्येक सण असो, उरूस असो किंवा कोणत्याही याच्यामध्ये ज्यांनी डी जे लावलं आणि त्यांच्यावर आम्ही प्रत्येकावर गुन्हे दाखल करून कारवाई केलेली आहे. यापुढे पण असं कोणी जर कायदा हातात घेत असेल तर आम्ही त्यावर गुन्हा दाखल नक्कीच करणार.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे की एवढ्या जयंत्या झाल्या, कोणत्या जयंतीमध्ये डॉल्बी लावल्यामुळे किती कार्यकर्त्यावर गुन्हे नोंद झालेले आहेत का गुन्हे नोंद झालेले नाहीत, नेमकं काय?
प्रत्येक सण ज्या ठिकाणी त्यांनी डॉल्बी लावली, आता श्री गणेश उत्सव असतो त्याच्यामध्ये त्यांनी पारंपरिक वाद्य लावतात. तोच असा एक शहरामध्ये मी पाहिलं एक वर्षापासून मागे की श्री गणेश विसर्जन असो त्यावेळेस पारंपरिक वाद्याचा उपयोग करूनच त्यांनी ते करतात.
फार
आमचं बी पोलिसांचं एकच आव्हान असते की लोकांना त्यांनी पारंपरिक वाद्याचा उपयोग करावा. आमचं पण त्यांना सपोर्ट असतो की डी जे लावल्यामुळं ते पोल्युशन होतो, लोक लोकांना त्याचा त्रास होतो, कोणाचे कानं बरे होतात, कोणाला कोणाचं <clears throat> हार्टचा प्रॉब्लेम असतो त्यांना. तर त्या त्या दृष्टिकोनातून लोकांचा विचार करून लोकांनीच ठरवायला पाहिजे जयंती मंडळाचे किंवा या ठिकाणी डी जे लावला तर किती नुकसान होतं.
हो,
त्याच्यामुळं जर पोल्युशन वाढत असेल किंवा त्याच्यामुळं नुकसान होत असेल तर ते करू नये. आमचं बी तेच आहे शासनाचं आणि प्रशासनाचं की जे बंदी आहे तर त्या त्याचा उपयोग करू नये. मग बंदी असताना जर तुम्ही जर केलं तर मग त्याच्यावर नक्की कारवाई होणार.
कुणावर गुन्हे नोंद झाले डॉल्बीच्या बाबतीत, कोणत्या जयंतीच्या माध्यमातून कोणत्या कार्यकर्त्यावर जास्त गुन्हे नोंद झाले?
प्रत्येक जयंतीच्या वेळेस का जेवढे बी डी जे लागलेत आम्ही प्रत्येकावर कारवाई केलेली आहे. असं नाही की पाच डी जे लागले आणि चारवर कारवाई झाली, दोघांना आम्ही सोडलं, असं नाही. जेवढे पण प्रत्येक जयंतीच्या वेळेस जे जेवढे जेवढे डी जे लागलेत आम्ही प्रत्येकावर कारवाई केलेली आहे, असं कोणालाही आम्ही सोडलेलं नाही आणि यापुढे पण आम्ही सोडणार नाही.
काय आव्हान करणार? आव्हान काय करणार याच्या पुढं?
आव्हान एकच आहे की यापुढे पण लोकांनी डी जेचा वापर करू नये, पारंपरिक वाद्याचा वापर करावा. आम्ही त्यासाठी त्यांना पण सपोर्ट करतो, परंतु हे जे डिझेलवर बंदी आहे आणि ते लोकांचं त्याच्यामुळे आरोग्य खराब होतं आहे, तर ते त्याचा वापर करू नये हेच आमची विनंती आहे.
किती मंडळावर गुन्हे नोंद झालेत असं माझं मत आहे. डॉल्बीच्या माध्यमातून किती जयंतीच्या अध्यक्षावर गुन्हे नोंद झाले?
असा निश्चित आकडा सांगता येणार नाही, परंतु प्रत्येक जयंतीमध्ये ज्या ज्यांनी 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 डी जे लावला त्याच्यावर प्रत्येकावर कारवाई केलेली आहे. असं निश्चित आकडा नाही, एक एका दिवशी आम्ही एकोणीस एकोणीस पण गुन्हे दाखल केलेले आहेत.
Okay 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 okay. तर हे आहेत पोलीस निरीक्षक शकील शेख सर. गोड बोलणार आम्ही, शांततेचा संदेश देणार आम्ही, शांततामय जीवन जगा असा सल्ला देणार, तुम्हाला आमचा सपोर्ट राहील. पण जर तुम्ही कायद्याला हातात घेत असाल तर आम्ही जरी गोड बोलत असेल तर कायद्याच्या पुढं आम्ही जाऊत नाही आणि जाऊ देणार नाहीत. यापुढे तुम्ही लक्ष ठेवा, लक्षात घ्या की कुठल्याही जयंतीमध्ये जर तुम्ही कायद्याला हातात घेत असाल, डॉल्बी लावत असाल, कर्कश आवाज लावून हार्टचे लोक, अंतविधी झाला काही लोकांचा, काही लोक मरण पावले, याची दक्षता जर नाही घेतली गेली तर पोलीस खातं आपल्याला कदापि सोडणार नाही असं पोलीस खात्यानं आवाहन केलं आहे. येणाऱ्या पूर्ण जे पूर्ण जयंत्यामध्ये डॉल्बी मुक्त जयंत्या व्हाव्या असंच आवाहन पोलीस खात्याकडून केलं जात आहे. मग ते डी वाय एस पी साहेब असतील, पोलीस अधीक्षक साहेब असतील, शहर पोलीस स्टेशनचे शेख शकील सर असतील, या सर्वांच्या पोलीसच्या माध्यमातून हे आवाहन केलं जात आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या सणाला डॉल्बी लावणार नाहीत का लावणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. नवीन असाल तर हे चॅनल खडतार प्रवास सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.